Sanket Deshpande, top news Marathi चॅनलमध्ये आपलं स्वागत. उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी बीड जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारलं. ajitpawar हे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री झाले. पालकमंत्री झाल्यानंतर अजित पवारांनी मध्यरात्री बीडचा दौरा केला होता. त्या दौऱ्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांसोबत त्यांची बैठक झाली. ती बैठक झाल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी 2000 वाळू तस्कर माफिया जे आहेत त्यांना नोटिसा पाठवल्या. त्यासाठी 9000 फाईल्सवर सह्या केल्या. त्यानंतर 30 जानेवारीला जिल्हा नियोजन समिती अर्थात DPDCची डिस्ट्रिक्ट प्लॅनिंग कमिटीची जी आहे ती मीटिंग झाली. या मीटिंगमध्ये अजित पवारांनी आपण प्रशासनामध्ये पुढच्या भविष्य काळामध्ये कसं काम बीडसाठी करणार आहोत याची एक झलक दाखवून दिली. खंडणी कोणी मागितली तरी त्याच्यावर मकोका अंतर्गत कारवाई करा असे आदेश राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री ajitpawar यांनी दिल्याचं पाहायला मिळालं. आणि त्यानंतर आता अजित पवारांनी एक मोठा निर्णय जो आहे तो निर्णय घेतलेला आहे. 2023-24 आणि 24-25 या 2 वर्षाच्या काळामध्ये झालेल्या जिल्हा नियोजन समितीचं जे कामकाज आहे, या जिल्हा नियोजन समितीच्या कामकाजातील प्रशासकीय कामांची जी आहे ती आता चौकशी करण्यात येणार आहे. ही चौकशी करण्यासाठी अजितदादांनी जी आहे ती जवळपास त्रिसदस्यीय समिती जी आहे ती गठीत करण्याचे आदेश दिलेले आहेत. प्रशासकीय चौकशी जी आहे, प्रशासकीय कामांची चौकशी जी आहे ती केली जाणार आहे. सन 2023-24 आणि 2024-25 मधल्या कामांची ही चौकशी असणार आहे. तब्बल 877 कोटींच्या कामाची चौकशी जी आहे ती केली जाणार आहे. आणि धाराशिवचे उपजिल्हाधिकारी संतोष भोर यांच्या अध्यक्षतेखाली जी आहे ती अजित पवारांनी ही समिती जी आहे ती गठीत केलेली आहे. या समितीमध्ये जर आपण पाहिलं तर बीडचे जिल्हाधिकारी उपजिल्हाधिकारी संतोष भोर यांच्या अध्यक्षतेखाली असणाऱ्या या समितीमध्ये जर आपण पाहिलं तर अर्थ व सांख्यिकी विभागाचे अप्पर संचालक MK Bhange आणि जिल्हा नियोजन अधिकारी सूर्यवंशी हे सदस्य सचिव जे आहेत ते असणार आहेत. या चौकशीमुळे कुठेतरी धनंजय मुंडे यांना मोठा धक्का बसेल किंवा धनंजय मुंडेंच्या अडचणी वाढतील असं बोललं जात आहे. कारण 23-24 मध्ये जर आपण पाहिलं तर धनंजय मुंडे हे बीड जिल्ह्याचे जे आहेत ते पालकमंत्री होते आणि सुरेश धसांनी प्रामुख्याने ही सगळी मागणी जी आहे ती मागणी केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं की ही सगळी चौकशी जी आहे ती चौकशी केली जावी. या अनुषंगानं धसांनी केलेली मागणी होती, जी मागणी आता अजित पवारांनी कुठेतरी मान्य केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. धसांनी 73 कोटीच्या कामाची मागणी चौकशी करा अशी मागणी केली होती. मात्र प्रत्यक्षामध्ये जर आपण पाहिलं तर 877 कोटींच्या कामाची चौकशी जी आहे ती चौकशी होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. खरं तर उद्या राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis हे सुद्धा बीडच्या दौऱ्यावर असणार आहेत आणि या बीड दौऱ्यामध्ये मच्छिंद्रनाथाच्या गाभाऱ्या गर्भगृहासाठी 10 कोटी रुपयाच्या कामाची तरतूद असेल किंवा प्रमुख जी विकास कामं आहेत या विकास कामांची देखील मुख्यमंत्र्यांच्या हस्ते भूमिपूजन आणि लोकार्पण जे आहे ते होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. काही आमदारांचा अगदी मग राम शिंदे जे विधान परिषदेचे नवनिर्वाचित सभापती आहेत त्यांचा सत्कार सोहळा देखील उद्या बीडमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता अजित पवारांनी घेतलेला हा जो निर्णय आहे, या निर्णयामुळे धनंजय मुंडेंच्या अडचणी ज्या आहेत त्या प्रामुख्याने वाढतील असं बोललं जात आहे. धनंजय मुंडेंच्या अनुषंगाने अजित पवारांनी घेतलेला हा निर्णय जो आहे संतोष भोर यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आलेली ही जी समिती आहे या समितीनंतर कदाचित ही प्रशासकीय चौकशी झाल्यानंतर जी मागच्या अनेक दिवसांपासून केली जाणारी चर्चा आहे की धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला जाईल, धनंजय मुंडे राजीनामा देतील, या राजीनाम्याच्या अनुषंगाने देखील चर्चा जी आहे ती चर्चा होताना आपल्याला पाहायला मिळेल किंवा मग त्यानंतर धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला जाणार की राजीनामा धनंजय मुंडे पदावर कायम राहणार, असं सगळं जे आहे ते महत्वाचं आहे. जिल्हा नियोजन समितीमध्ये निधी चौकशीसाठीची ही समिती देखील जी आहे ती असणार आहे आणि या समितीला पुढच्या एक आठवड्यामध्ये आपला अहवाल जो आहे तो अहवाल सादर करायचा आहे. अजित पवारांनी घेतलेला हा संपूर्ण निर्णय आहे. प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर बीड जिल्हा नियोजन समितीच्या निधी वाटपामध्ये दुजाभाव झाला असून कामामध्ये गैरव्यवहार झाला आहे असा आरोप देखील विरोधकांकडनं सातत्याने करण्यात येत होता. सुरेश धसांनी 73 कोटींच्या कामाची चौकशी करावी अशी मागणी केली होती. त्यानंतर आता अजित पवारांनी जी आहे ती 2023-24 आणि 2024-25 मधल्या जिल्हा वार्षिक योजना अंतर्गत प्रशासकीय मान्यता दिलेल्या कामांची चौकशी करण्यात यावी या अनुषंगाने एक विशेष समिती जी आहे, चौकशी समिती जी आहे ती गठीत केलेली आहे. धाराशिवचे उपजिल्हाधिकारी संतोष भोर हे या समितीचे अध्यक्ष असणार आहेत आणि हे जे पथक आहे ते मंजूर केलेल्या झालेल्या कामांची सद्यस्थिती, त्या कामांना देण्यात आलेली तांत्रिक मान्यता आणि कार्यारंभ करण्यासाठीचा दिलेला आदेश, प्रशासकीय मान्यता दिलेली कामं, त्याकरता निधी वितरित या सगळ्याची चौकशी जी आहे ती चौकशी होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि या चौकशीनंतर कदाचित जर आपण पाहिलं तर या चौकशीमध्ये जर काही काळं बेळं आढळलं किंवा काही चुकीच्या गोष्टी घडल्यात असं आढळलं तर मग कदाचित धनंजय मुंडे यांचा राजीनामा देखील जो आहे तो घेतला जाऊ शकतो असं बोललं जात आहे. अवघ्या काही वेळामध्ये म्हणजे अर्ध्या तासामध्येच, आता 10:30 वाजलेले आहेत, 11 वाजता अंजली दमानिया या पत्रकार परिषद घेऊन जर आपण पाहिलं तर धनंजय मुंडेंच्या अनुषंगानं काही पुरावे जे आहेत ते पुरावे देखील सादर करणार आहेत आणि या पुरावे सादर केल्यानंतर मग राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यावाच लागेल असं अंजली दमानिया ज्या आहेत त्या म्हणताना पाहायला मिळाल्या होत्या. त्यामुळे आता अंजली दमानिया यांच्या पत्रकार परिषदेकडे तरी सुद्धा आपलं लक्ष राहणारच आहे. तुर्तास जर आपण पाहिलं तर आता ही प्रशासकीय मान्यता जी आहे ते चौकशीसाठीची मान्यता जी आहे ती अजित पवारांनी दिलेली आहे. त्यामुळे या चौकशी समितीच्या अहवालामध्ये नेमकं काय निष्पन्न होतं हे पाहणं महत्वाचं आहे आणि या सगळ्या बाबतचे अपडेट्स आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तर पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.